फुल आहे पाहिजे. किती पाहिजे तुला फुल?
मोठा. संस्कृती, ए संस्कृती.
अ संस्कृती, संस्कृती, कुठं आहेस तू? संस्कृती. टकलू. संस्कृती,
इकडे तिला धर, तिला धरा, धरा, तिला धरा.
हा, आता आलं, थांब, आलं, थांब. कुठं पळाली संस्कृती? हा, बरं, तुम्ही कशा?
माझा अंकल दाखवा, माझा अंकल दाखवा.
हा का?
त्यांचा अंकल नाही, आमचा अंकल आहे.
आमचा आहे अंकल. आता लपन
मी जाऊ मग? अरे. चावला का, चावला का?
वाघ चावतो रे बाबा. अरे बापू, अरे बापू, चावतो रे बाबा. अरे बापू.
आले बाबा, आले बाबा, तुझ्या मारे.
नाही, वाघ नाही. चावतो रे बाबा. हा, बघ, बस.
त्याच्यावर खेळाले.
हे काय? हे काय?
ए, टकलू बाबू. नाव काय असं संस्कृती त्या टकलूचं?
मनस्वी.
मानसाची. मानस्वी.
ये मा, ये मा, ये, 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 ये.
मानसवी, मानसवी.
दे बरं तिला खायला, खायला दे तिला. थोडंसं घाल. थोडंसं, थोडंसं घाल.
दे ग संस्कृती, दे ग.
थोडंसं घाल.
आई, हा बघ, घे, आई घे, आई घे.
तो, तो, तो बघ, तुला हे करणार. इकडे आण, मी थोडंसं मोडून देतो.
काय का?
मी देतो की थोडंसं मोडून.
काय?
आम्हाला चल थोडं बाहेर जाऊन आपण येऊ. फार फाटलं होतं का पांढरं बुबुळ?
बुबुळ नाही.
हा?
डोले कुठे? डोले, डोलेच नाही तुला.
नको.
स्वरा स्वरा.
स्वरा नाव आहे. आमच्याकडे एक स्वरा लई मोठी झाली, माहित आहे का?
स्वरा नाव आहे का? हा, आमच्या बाजूला आहे.
तिची आता 10वी झाली, तुझी कितवी झाली?
तिची 11वी 12वी झाली.
10वीला आहे स्वरा. स्वरा.
काल लय रडवती. काय झालं?
त्याला उतरता येत नाही.
आंघोळ नाही केलं?
दाबू दाबू.
लय आगाव झाले की अंकिता, हा? लय लय आगाव झाले.
हिला मारायला धरून धरून मारा. हिचे डोले का डोले डोले.
दुःख कालीचे त्या शब्द आहेत कोणत्या पण शब्दाला ते बोलणार.
डुक्कर काली.
असं बस लग्न कुणाचं आहे? माझं.
चिमणी उडाली, चिमणी.
पूजा मग.
मेहंदी, तुला मेहंदी दाखव, मेहंदी मेहंदी मेहंदी. अरे वा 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 वा. कोण काढलं का? माऊ काढली. ये माऊ काढली.
याला येणार नाही.
आ? बाई, सगळं काढलं संस्कृती. अजून इथं पण काढलंय अबा, इथं पण काढलंय. आ? काय का फुल काढलं, फुल. आ? फुल आहे. फुल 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 फुल. मोबाईल देऊ तुला? हा, मोबाईल देऊ तुला? मग मला एक टापू दे मग.
पिचकारी डायरेक्ट.
पिचकारी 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 का आहे का?
झिरो नंबर का आणायचं होतं?
आहे का? आहे. आपण भिजवा भिजवा, पावसात भिजवा.
नाही चालते.
भिजते का?
नाही, ह्याला हागीत घातलं पाहिजे.
नको. मी मला दे, मला
आंबा ये. खाऊ घालायला.
मला दे ना बाबा, मला दे.
आंबा येतोस?
कशाला?
हाय.
यायला नाही आणि गेली गाडी आता येताना गेली.
अगं आणलं जा माहिती.
आई झालं तेव्हा दिले.
तुला माहिती घर माहित आहे का?
हाळीला कशाला ते
हा, माहित आहे.
हा, जातो तिथून माहित नाही.
मी
हो, येऊ दे. हा.
कुठून आणलं एवढे?
साहेबाला आंबे आणून दे.
हा, इन म्हणलेलं आहे.
होय.
संस्कृती तुझा व्हिडिओ बनवल्या.
आंबे
आता बोल ना गेले तुम्हाला. हा, बघा की तेव्हा का.
आता कशाला बोलणार आहे?
आंबे दर दिवस आंबे खाते ना.
हा. हा.
तू कसला आंबा खाती तू? कसा आंबा खाती तू? आम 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 खाते तू. आंबा तसं खायचं असतं.
काय इतका मोठा आंबा.
तुला रोज माय काय काय दिलं खायला आणून?
तू हाय आंबा. अरे तूच हाय आंबा.
संस्कृती
तूच आहे, तूच आहे, तूच आहे आंबा.
संस्कृती तर एवढा आंबा.
<laughs> संस्कृती, पपई कुठं आहे का? पपई का? पपई आहे ना? आणि फुल कुठं आहे? कुठं आहे? किती मस्त मस्त फुल आहे ना.
संजू.
हा.
संजू हे.
काढू काढू का फुल? कसं काढू? हाताने काढू. तू एक काढ, काढ हा.
नाही.
आ? तुला पोचतच नाही. अरे तू तोडलीच फुल. काय का तोडली?
बाजू नाही, अजून नाही.
आ?
बाजू नाही.
अजून आहे.
नाही येत आहे.
तोडू नका ना, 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 आई मारेल का आपल्याला. संस्कृती, हो, इथं मोठा फुल आहे. कुठे गेला ग मोठा फुल? संस्कृती, आताच होता ग इथं मोठा फुल. हा हा, फुल आहे ना ते. <laughs> का तोडली का तू? हा, फुल आहे फुल. कसे कसे झाड आहे का? पपई कुठे आहे पपई? तिथं आहे पपई. अरे पपई आहे पपई. तो खाई क्या? क्यों नहीं खाए रे बाबा? हा हा,
खाता.
तो वरती झाड बघ कसं आहे. हा बा, काय ना? हा, तुला पोचतंय?
पोचत आहे.
कसं पोचतंय का? पोचतंय तुला?
हा संस्कृती. हो, इथं काय केलं काय ते? काय केलंय? भाजी बनवले है ना? भाजी बनवले ना? हा, मग काय बनवलंय?
पाण्या पावसाचं.
हा, काय बनवलंय का?
बघ.
हा, आता आपण बसलो खुर्चीवर. हा, काय आहे का फूल? अरे तू तोडलीस फूल. काय का? का तोडली तू? कुठं आहे फूल? मला दाखव. अरे खरंच तू तोडलीस तू. हा, डोक्याला लाव, लाव ना. हा, फूल डोक्याला लावायचं असतं. मग
हे हाय.
मी खाई. नको मारू ग, नको मारू ग. मी खाई ना तुझं फूल. मी खात ना बाबा तुझं फूल. हा? अरे पडलं रे, पडलं रे, पडलं रे.
अजून.
हा, अजून काय पाहिजे? अजून फूल पाहिजे. कसलं फूल पाहिजे बघू दाखव. कसलं? असलं असलं फूल आहे पाहिजे. किती पाहिजे तुला फूल?
मोठा.
<laughs> मोठा पाहिजे तुला. हा? हा, तू पडली. तू तू कशी पडतीस ग? तू बसलीस ना. हा, नाही पडी तू, नाही पडी. हा, तू नाही पडली, तू नाही पडली. ते हे कोण काढलं ग? ते कोण काढलंय? चित्र कोण काढलंय का? हे बघ, आहे ना, गणपती बाप्पाचा हाय, जे बाप्पा हाय.
हा, जे बाप्पाचं जे आहे.
हा, ते जे बाप्पाचं काढलंय. कोण काढलं? हा, कोण काढलं ते? कुठं आहे फुल? ते फुल घे, घे फुल, फुल घे, घे फुल, घे फुल, घे, घे, हात घे. अरे घे, घे फुल घे. अगे घे ना ग फुल मग. हे फूल, हे फूल कोणाचं? हे फूल कोणाचं?
अ साऊ, तुला का टोचतं का? काय टोचतं तुला?
फुल.
तू फुल तोडलीस परत? कसं तोडली? अरे वा, तू फुल तोडली बाबा. संस्कृती बाबा फुल तोडली बाबा. किती आहेत ग फुल, फुलाच्या पाकळी?
खाऊ का मी?
नको खाऊ ग.
खाती.
अरे नको खाऊ ग.
खाती मी.
फुल काय खायचं असतं का? आ? असं ना डोक्याला लावायचं असतं असं.
अच्छा.
हा बघ. लावलं तुझ्या डोक्याला. अरे पाडलीस तू परत. हा? डोक्याला लाव.
खाई.
अरे नको खाऊ ग. काढ. अरे फुल खायचं असतं का ग? फुल असं डोक्याला लावायचं असतं.
नाही तू आता मग.
अरे तुझ्या डोक्याला लावलं मी.
दुखती.
हा, डोक्याला लावलं. हा? पाडलीस परत फुल? माझ्याकडे बघ संस्कृती. अजून परत परत परत.